ही खबर आहे देशाच्या राजकारणाची. अत्यंत कडाक्याच्या थंडीत सध्या बिहारमध्ये राजकीय तापमान चांगलंच वाढलंय. कारण काय, तर बिहार राज्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देत राष्ट्रीय जनता दल सोडले आणि त्यांनी आता पुन्हा भाजपसोबत सरकार स्थापन करत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी नितीश कुमारांनी सलग नवव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. नितीश कुमार यांचा मुख्यमंत्री म्हणून हा आतापर्यंत चौथा युटर्न असेल. ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये त्यांनी भाजपची साथ सोडली आणि दोन वर्षांपेक्षा कमी कालावधीत ते पुन्हा एन डी एमध्ये सामील झाले. नितीश कुमार यांनी नवव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. नितीश कुमार हे सर्वाधिक काळ बिहारचे मुख्यमंत्री तर आहेतच, त्याचसोबत त्यांनी सर्वाधिक वेळा मुख्यमंत्रीपदाची शपथही घेतली आहे. परंतु त्यांच्या जीवनातला एक काळ असा होता, नितीश यांना राजकारणापासून संन्यास घ्यायचा होता. काय होती यामागची कारणं आणि परत त्यांनी राजकारणाची वाट कशी पकडली हे आपण आज जाणून घेऊयात या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून. तर नितीश कुमार यांच्या शिक्षणाची सुरुवात झाली ती बिहारमधील बख्तियारपूर या जिल्ह्यातूनच. या जिल्ह्यात एक मार्च एकोणीसशे एकावन्न रोजी जन्मलेल्या नितीश कुमार यांनी एन I T Patna येथून अभियांत्रिकीचे शिक्षण घेतले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांचे लग्न झाले. त्यानंतर त्यांनी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या दरम्यान नितीश कुमार हे जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनाशी जोडले गेले होते. त्यानंतर त्यांनी जनता पक्षात प्रवेश केला. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये बिहारमध्ये विधानसभेची निवडणूक पार पडली. त्यावेळेस नितीश कुमार हे हरनौत मतदारसंघातून उभे होते. या निवडणुकीत जनता पक्षाने तीनशे अकरा पैकी तब्बल दोनशे चौदा जागा जिंकल्या होत्या आणि सत्त्याण्णव जागा गमावल्या होत्या. हरनौत हे देखील या गमावलेल्या सत्त्याण्णव जागांपैकी एक होते, जिथून नितीश कुमार उमेदवार होते. नितीश कुमार यांना पहिल्याच निवडणुकीत काँग्रेसच्या भोला प्रसाद सिंह यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. पहिला पराभव विसरून नितीश एकोणीसशे ऐंशीमध्ये पुन्हा हरनौतमधून उभे राहिले. यावेळी जनता पक्षाच्या तिकिटावर ते उभे होते, मात्र तरी देखील त्यांचा पराभव झाला. त्यावेळी भोला प्रसाद सिंह यांचा पाठिंबा असलेले अपक्ष उमेदवार अरुण कुमार सिंह यांनी त्यांचा पराभव केला होता. या पराभवानंतर नितीश यांच्यावर इतका नकारात्मक परिणाम झाला की त्यांनी राजकारण सोडण्याचा निर्णय घेतला. याचं अजून एक कारण म्हणजे त्यांना विद्यापीठ सोडवून सात वर्ष झाली होती आणि त्यांचं लग्न होऊनही बराच काळ लोटला होता. मात्र अद्यापही त्यांच्याकडे कमाईचे कुठलेही साधन नव्हते. त्यांचे मनपरिवर्तन झाले आणि एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये नितीश कुमार विधानसभेत पोहोचले. परंतु त्याचं पुढचं लक्ष लोकसभा होतं. अखेर एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीत बरह मतदारसंघातून नितीश विजयी होऊन संसदेत पोहोचले. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये त्यांनी त्याच जागेवरून दुसऱ्यांदा लोकसभा निवडणूक जिंकली. एकोणीसशे शहाण्णवमध्ये तिसऱ्यांदा अठ्ठ्याण्णवमध्ये चौथ्यांदा आणि नव्याण्णवमध्ये पाचव्यांदा लोकसभा निवडणूक जिंकली. नितीश यांनी त्यांची शेवटची लोकसभा निवडणूक दोन हजार चारमध्ये लढवली होती. या निवडणुकीत नितीश यांनी नालंदा आणि बारह या दोन्ही जागांवरून निवडणूक लढवली होती. मात्र बारहमध्ये त्यांचा पराभव झाला आणि नालंदामधून ते जिंकले. नितीश यांची ही शेवटची निवडणूक होती. त्यानंतर नितीश यांनी कोणतीही निवडणूक लढवलेली नाही. आता प्रश्न पडतो, कुठलीही निवडणूक लढवली नाही तरीही ते नेहमीच मुख्यमंत्री होत आलेले आहेत. हे कसं झालं? तर ज्या वेळेस दोन हजार साली बिहारमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा एकाही पक्षाला बहुमत मिळाले नव्हते. त्यावेळी केंद्रातील अटल सरकारमध्ये नितीश कुमार कृषी मंत्री होते. निवडणुकीनंतर भाजपच्या पाठिंब्याने नितीश यांनी तीन मार्च दोन हजार रोजी पहिल्यांदा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. मात्र बहुमत नसल्याने त्यांना सात दिवसात राजीनामा द्यावा लागला. यानंतर नोव्हेंबर दोन हजार पाचमध्ये नितीश कुमार दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. तेव्हा भाजप जेडीयू युतीकडे बहुमत होते. पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सहामध्ये नितीश यांना विधान परिषदेची सदस्यता मिळाली. मे दोन हजार चौदा ते फेब्रुवारी दोन हजार पंधरा या दरम्यानचा काळ वगळला तर नितीश कुमार हे नोव्हेंबर दोन हजार पाचपासून आतापर्यंत सतत बिहारचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. जितनराम मांझी हे दोन हजार चौदा ते फेब्रुवारी दोन हजार पंधरापर्यंत बिहारचे मुख्यमंत्री होते. नितीश कुमार यांनी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शेवटची विधानसभा आणि दोन हजार चारमध्ये शेवटची लोकसभा निवडणूक लढवली होती. यानंतर त्यांनी कोणतीही निवडणूक लढवलेली नाही. नितीश कुमार दोन हजार सहापासून विधान परिषदेचे सदस्य आहेत. दोन हजार अठरामध्ये ते तिसऱ्यांदा विधान परिषदेचे सदस्य झाले. दोन हजार पंधराच्या विधानसभा निवडणुकीदरम्यान त्यांना निवडणूक न लढवण्याबाबत विचारले असता त्यांनी उत्तर दिले, मला एकाही जागेवर लक्ष केंद्रित करायचं नाहीये. इतक्या वेळेस मुख्यमंत्रीपद भूषवूनही मुख्यमंत्री असताना नितीश कुमार यांनी अनेकदा यू टर्न घेतलेले आहेत. पहिली वेळ दोन हजार तेरामध्ये जेव्हा भाजपने नरेंद्र मोदींना पंतप्रधान पदाचे उमेदवार बनवले तेव्हा नितीश यांनी यावर नाराज होऊन एन डी ए सोबत युती तोडली. यानंतर त्यांनी राष्ट्रीय जनता दलासोबत सरकार स्थापन केले. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत जे डी यूचा पराभव झाल्यानंतर नितीश यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. दुसरी वेळ नितीश यांनी दोन हजार पंधराची निवडणूक आर जे डी म्हणजेच राष्ट्रीय जनता दलासोबत लढवली आणि महाआघाडीचे सरकार स्थापन झाले. परंतु दोन हजार सतरामध्ये तेजस्वी यादव यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. त्यानंतर नितीश यांनी सव्वीस जुलै दोन हजार सतरा रोजी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि युतीही तोडली आणि पुन्हा एन डी एसोबत सरकार स्थापन केले. तिसरी वेळ दोन हजार बावीसमध्ये नितीश कुमार यांचे भाजपसोबतचे संबंध पुन्हा बिघडले. हे मतभेद इतके वाढले की नऊ ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी त्यांनी भाजपची साथ सोडली. त्यांनी त्याला आपल्या अंतःकरणातील आवाज असं म्हटलं होतं. नंतर त्यांनी राजद आणि काँग्रेससोबत पुन्हा सरकार स्थापन केले. चौथी वेळ म्हणजे आता जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये नितीश कुमार आणि आर जे डीमध्ये संघर्ष सुरू झाला. अखेर नितीश कुमार महाआघाडीतून वेगळे झाले. नितीश कुमार म्हणतात की त्यांनी त्यांच्या लोकांची मते ऐकली आणि हा निर्णय घेतला आणि आता त्यांनी पुन्हा भाजपसोबत सरकार स्थापन करत पुन्हा मुख्यमंत्री पदावर विराजमान झालेत. यावरून नितीश कुमार यांची ताकद लक्षात येते.
कारण युती तुटली आघाडी झाली, आघाडी तुटली युती झाली, तरी kingmekar ठरले ते नितीश कुमारच. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Linelight Creative Studio.